विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक वीस नोव्हेंबरला बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार असून त्या अनुषंगानं दिनांक एकोणावीस नोव्हेंबरला मंगळवारी दुपारी एक वाजेदरम्यान वसमत विधानसभा मतदारसंघातील अधिकारी कर्मचारी हे मतदानाचं साहित्य घेऊन वसमत शहरातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्र येथून मोठ्या पोलीस बंदोबस्तात रवाना झालेत. यावेळी वसमत विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी विकास माने, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शारदा दळवी, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांच्यासह मतदान अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. दरम्यान मतदान केंद्रावर मोबाईल आणण्यास बंदी असल्यानं नागरिकांनी मोबाईल आणू नये, तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावून या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन वसमत विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी विकास माने यांनी केलंय.
अ, उद्या ब्याण्णव वसमत विधानसभा मतदारसंघासाठी आपल्याकडं मतदान होणार आहे. उद्या सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी स- मतदान केंद्रावर जाऊन जास्तीत जास्त आपला मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा आणि प्रत्येकानं मतदान करावं. मतदान केंद्रावर मोबाईल फोन अलाउड नाहीये, तर आपले मोबाईल घरी ठेवून यायचे आहेत आणि सर्वांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.